तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज लई दिवसानंतर ब्लॉग करावली मी. आज काय रे आज?
आज काय? आज काय? काय?
आज आप्पांच्या नातवाचा बारसा आहे, त्यामुळं ते बापू बसले बघा कसं. कोणते रेस्टॉरंट आहे रे? रानमाळ रिसॉर्ट. ठीक आहे. सरळ दूर रे, सरळ दूर रे बाळ, सरळ दूर. हे भारी वाटते बघ. किरण्या, ह्याच्यातलं सेम आमच्या दिदींच्या घरात आहे, सेम सेम. मोठा मोठा फोटो आहे दिदीकडं. हा, चल बस याच्यात, बस याच्यात, चल तुझं नाव ठेवा परत. तर भाऊन बघा कशी बसायची जोडणा केली आपल्याला. बसायची जोडणा. प्रवीणदा लक्ष दे की रे, लक्ष दे दादा. भातावरती गुलाब तयार केला बघा टॅमॅटोचा.
दिसते उठायला दिसते.
तर आता सगळा कार्यक्रम त्यांना आवरून जेवून बिवून मस्त बसलो इथं बघा, ह्याच्यात इथं बसलाय, तिथं जेवण होतं. फिरो फिरो की. इथं बसल्या सगळी. तर आता जायचं घरला. तर बघा ब्लॉग पूर्ण.